मित्र हो, मदत ही मदत असते. कोणी किती केली, काय केलं याला महत्व नाही, तर त्याच्या मागे देणाऱ्याच्या मनात किती भाव आहे, किती प्रेम आहे, किती करुणा आहे, बदल घडवून आणण्यासाठी किती तळमळ आहे हे महत्वाचं असतं. तर आमच्या या जिल्हा परिषद शाळा बोरझरला आदरणीय श्री आमचे भीमा दावजी गावीत यांची सदैव मदत असते. विद्यार्थ्यांसाठी ते सदैव काही ना काही मदत करत असतात. मागच्या वेळेस त्यांनी शालेय साहित्य वाटप केलं होतं विद्यार्थ्यांसाठी आणि यावेळी सुद्धा त्यांनी एक हजार रुपयाची शाळेसाठी भेट दिली. त्याबद्दल दादा तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. कारण की जोपर्यंत गावातल्या लोकांची शाळा सुधारण्यासाठी मदत होत नाही तोपर्यंत शाळेचा बदल घडून येणं हे अशक्य आहे आणि त्यासाठी शाळेच्या वतीने तुम्हाला आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. आणि परत जर आम्हाला काही मार्गदर्शनाची गरज लागली तर नक्कीच तुम्हाला भेटू आणि त्यावेळेसही तुम्हाला तुम्ही आम्हाला काही मार्गदर्शन म्हणा किंवा मदत नक्की कराल अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा या आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो.